लग्नानंतर होईलच प्रेम. भाग बहात्तर. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर स्वरा थोडी बरी वाटत होती. तिने आपले डोकं अद्वैतच्या खांद्यावर टेकवलं. अद्वैत हलकसं हसला. जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा ती झोपून गेली होती. त्याने तिला व्यवस्थित बसवलं आणि मग स्वतः गाडीतून उतरून तिला आपल्या बाहुपाशात उचललं आणि शांतपणे आपल्या खोलीकडे चालत गेला. त्याने तिला बेडवर हळूवारपणे झोपवलं आणि तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस घेतलं. त्या क्षणी ती झोपेत फारच निरागस दिसत होती आणि अद्वैत तिच्याकडे नुसताच बघत राहिला. त्याने स्वराचे कपडे पाहिलं. ते खूप टाईट आणि अस्वस्थ करणारे होते. तो उठला आणि कपाटातून तिचे नाईट सूट काढून आणलं. तो तिला हलवत म्हणाला, स्वरा उठ, चेंज कर, मग पुन्हा झोप. स्वराने थोडीशी कुरकुर करत त्याचा हात दूर केला आणि बाजूला वळत म्हणाली, त्रास देऊ नका, झोपू द्या ना. अद्वैतने पुन्हा एकदा तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच उत्तर मिळालं. त्याने दोन तीन वेळा प्रयत्न केला, पण ती काही उठायला तयार नव्हती. अद्वैतने खोल श्वास घेतला, तिच्या कपड्यांकडे बघितलं, मग आपल्या हातात पकडलेला तिचा नाईट सूट पाहिला आणि तिच्या बाजूला बसून तिला हललच उचललं आणि पुन्हा आपल्या खांद्यावर टेकवलं. स्वराला काहीच जाणवत नव्हते. ती अगदी निवांत, शांतपणे अद्वैतच्या खांद्यावर टेकून झोपली होती. अद्वैतने सावकाश तिच्या ड्रेसची झीप उघडली आणि तिचा ड्रेस हलकच काढत तिला नाईट सूट घालून दिला आणि पुन्हा नीट झोपवलं. बेडवर झोपताच स्वरा पुन्हा एकदा करवट घेऊन सोजवळ झोपली. अद्वैतने हसत तिच्या केसांवरून हात फिरवला आणि नंतर स्वतः पण कपडे बदलून परत आला आणि तिला आपल्या मिठीत घेऊन झोपला. इकडे अहिराची झोप पार उडाली होती. तिचे क्रॅम्प्स तिला झोपू देत नव्हते आणि मेहर तिला अशा अवस्थेत पाहून अस्वस्थ होत होता. त्याच्यासाठी हे सगळं नवीन होतं. समजत होतं त्याला सगळं, पण अशी सिच्युएशन हाताळावी कशी हे त्याला अजिबात समजत नव्हतं. त्याला ना कुठली बहीण होती, ना कधी कुठली गर्लफ्रेंड. त्याने अहिराकडे पाहिलं आणि हळू आवाजात म्हणाला, अहिरा, तू ठीक आहेस ना? मी डॉक्टरला बोलावू? असाच त्रास होईल तुला रात्रभर. अहिराने त्याच्याकडे पाहत नकारार्थी मान हलवत उत्तर दिलं, नाही, ठीक आहे. ती हॉट वॉटर बॅग पोटावर ठेवून झोपली होती. मिहीरने तिच्या कपाळावरून हात फिरवत प्रेमाने विचारलं, काही खायचं आहे का? काही आणू का तुझ्यासाठी? अहिराने त्याच्याकडे बघितलं आणि नुसतीच एकटक त्याच्याकडे पाहत राहिली. हा माणूस कधी रागावतो, ओरडतो, पण आज तिच्या वेदनेत तिच्यासोबत होता. तिची काळजी घेत होता. हेच पुरेसं होतं तिच्यासाठी. अहिराने हलकेच सांगितलं, चॉकलेट आहे का? मी आणतो. मेहर म्हणाला आणि उठून बाहेर गेला. तो खाली हॉलमध्ये आला तेव्हा त्याला अवंतिका जी दिसल्या. त्या पाणी घ्यायला आल्या होत्या. आज त्या त्यांच्या खोलीत पाणी ठेवायला विसरल्या होत्या. त्यांनी मिहिरला पाहून विचारलं, तू इतक्या रात्री इथे काय करतो आहेस? अजून झोपला नाहीस? सगळं ठीक आहे ना? पूर्णविराम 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 पूर्णविराम. आई होती, काळजी तर होणारच. मिहिरने त्यांच्याकडे पाहिलं आणि जणू काही त्याला सावरलं गेलं अशा भावनेने म्हणाला, आहिराला खूप त्रास होतोय आई.
काय करू काहीच कळत नाहीये. मी कधी अशी सिच्युएशन पाहिलेली नाही आणि मला काहीच कल्पना नाहीये. ती खूप त्रासात आहे. अवंतिकाजी त्याच्याकडे पाहू लागल्या. त्यांच्यासमोर उभा असलेला हा तोच मुलगा होता जो लग्नाला स्पष्ट नकार देत होता. पण आज अहिरासाठी त्याच्या डोळ्यांत काळजी होती. हे पाहून त्यांना समाधान वाटलं. त्यांनी पाण्याचं भांडं बाजूला ठेवलं आणि म्हणाल्या, तू थांब, मी करते काहीतरी. असं म्हणत त्यांनी एक पातेली घेतलं आणि त्यात पाणी गरम करत ठेवलं. मिहीर फार लक्ष देऊन त्यांना पाहत होता. त्याला सगळं समजून घ्यायचं होतं, जेणेकरून पुढच्या वेळी तो स्वतः अहिरासाठी सगळं करू शकेल. अवंतिकाजींनी झटपट अहिरासाठी मसालेदार चहा तयार केला आणि मिहीरकडे देत म्हणाल्या, तिला हा चहा दे आणि झोपव, बरं वाटेल. दुहेरी अवतरण चिन्ह. मिहीरने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तिने चॉकलेट मागितली होती. हो तर दे ना चॉकलेट, पण कोण मनाई करतंय? अवंतिकाजी म्हणाल्या. मिहीरने होकारार्थी मान हलवली आणि खोलीकडे जाण्यासाठी वळला. तेवढ्यात अवंतिकाजी म्हणाल्या, ऐक बेटा. मिहीरने वळून त्यांच्याकडे पाहिलं. त्या हसत म्हणाल्या, काळजी घे तिची. तू तिच्या जवळ राहिलास तर ती लवकर बरी होईल. मिहीरनेही हसत मान हलवली. अवंतिकाजी मग आपल्या खोलीकडे निघून गेल्या. मिहीरने चहा नेऊन अहिराला दिला. अहिराने त्याच्याकडे पाहिलं तेव्हा मिहीर म्हणाला, आईने सांगितलं, याने आराम मिळेल. प्यायचं आहे तुला? अहिराने शांतपणे कप घेतला आणि प्यायला लागली. चहा पिऊन झाल्यावर तिने कप बाजूला ठेवला तर मिहीरने तिला चॉकलेट दिली. अहिरा हळूच हसली. तिने थोडीशी चॉकलेट खाल्ली आणि परत झोपायला गेली. मिहीरही आपल्या जागी जाऊन झोपला आणि तिला आपल्या मिठीत घेत प्रेमाने तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला, मी आहे ना, शांत झोप घे. अहिराने थोडीशी मान उचलून त्याच्याकडे पाहिलं तर मिहीरने तिच्या कपाळावर एक हलकं किस घेतलं. अहिराने हसून आपली डोळ्यांची पापणी मिटली. मिहीर हळूहळू तिच्या केसांवरून हात फिरवत राहिला. गरम चहामुळे पोटदुखीत थोडा आराम मिळाला होता आणि त्यात मिहीरच्या मिठीत ती शांत झोपून गेली. थोड्याच वेळात मिहीरलाही झोप लागली. पण इकडे स्वयंची झोप पार उडाली होती. झोपण्याचा खूप प्रयत्न केला त्याने, पण काय करणार, डोळे मिटायलाच तयार नव्हते. त्याच्या डोक्यात एकच सीन वारंवार फिरत होता, जिथे अद्वैत आणि स्वरा एकमेकांच्या मिठीत होते आणि झोप न लागल्याने तो आता एका बारमध्ये बसून एकामागोमाग एक पेग पित होता. पण बघून काही वाटत नव्हतं की त्याला खरंच नशा झालाय. समोर उभा असलेल्या बारटेंडरने विचारलं, सर, तुम्ही जवळजवळ पाच ते सहा ग्लास पिऊन झालंय, अजूनही नशा नाही झाला तुम्हाला? स्वयंने एक तिरकस स्माईल देत त्या मुलाकडे पाहिलं आणि मग आपल्या हातातल्या ग्लासकडे आणि मोठ्या शोखपणे म्हणाला, माणसाला एका वेळेस एकाच गोष्टीचा नशा चढतो आणि मला आधीपासूनच कुणाचा तरी नशा चढलेला आहे. ही दारू काय नशा करणार मला? असं म्हणत त्याने एका दमात सगळा ग्लास रिकामा केला. तो मुलगा हैराण होऊन या थोड्याशा वेडसर माणसाकडे पाहत राहिला. रोज वेगवेगळ्या प्रकारचे लोक त्याला भेटत, पण हा अगदी वेगळाच होता.
एवढं सगळं प्यायल्यावरही ज्याला नशाच होत नव्हती. स्वयंने पुन्हा ग्लास पुढे केला. मुलाने त्यात परत दारू भरली आणि स्वय परत प्यायला लागला. पण त्याच्या मनातून स्वरा काही केल्या जात नव्हती. विशेषतः तो क्षण जिथे ती दुसऱ्याच्या मिठीत होती. त्याने मनातल्या मनात स्वतःशीच पुटपुटलं, ही मुलगी स्वतःला समजते तरी काय? मी इतक्या इमानदारीने वागत असतो तिच्यासोबत आणि ही त्याचाच फायदा घेते. पण जर मी खरं स्वरूप दाखवलं ना, तर घाबरून जीव गमावेल ही. त्याने आपल्या कपाळावर दोन बोटं ठेवत केसांवरून हात फिरवला आणि डोळे बंद करत म्हणाला, स्वरा, स्वरा, काय करू तुझं? इतकं प्रेमाने समजावलं, पण तुला काहीच का समजत नाही? वाटतं तुला खऱ्या स्वयंशी भेटवावं लागेल. तो कुठल्यातरी विचारांत हरवला होता आणि नक्की काय करणार होता हे फक्त तोच जाणू शकतो. पण एवढं नक्की होतं, त्याच्या डोक्यात काहीतरी चालू होतं. पुढच्या सकाळी अद्वैत लवकर उठला. स्वरा अजूनही शांत झोपली होती. तिला इतक्या शांतपणे झोपलेली पाहून त्याच्या चेहऱ्यावर एक हसू आलं. काही दिवसांपूर्वी त्याने पाहिलं होतं की स्वराची झोप खूप बेचैन असते, पण आज ती खूप शांत होती. त्याने प्रेमाने तिच्या केसांवरून हात फिरवला आणि तिच्या कपाळावर एक हलकं चुंबन घेत म्हणाला, तू ठीक राहा, बाकी सगळं मी सांभाळून घेईन. तो लगेच वॉशरूममध्ये गेला. अंघोळ करून बाहेर आला तेव्हा त्याचा फोन वाजत होता. त्याने कॉल उचलला तर तिकडून रामचा आवाज आला, कुठे आहेस अद्वैत? अद्वैत शांतपणे म्हणाला, घरीच आहे. आंघोळ झाली. काय झालं? ॲक्च्युअली तुला अर्जंट दिल्लीला जावं लागेल, रामने सांगितलं. अद्वैतच्या कपाळावर आठ्या आल्या आणि तो म्हणाला, पण का? काय झालंय? सगळं ठीक आहे ना? राम म्हणाला, ऑलमोस्ट ठीक आहे, पण आपल्या दिल्ली ब्रांचमध्ये काही प्रॉब्लेम झाला आहे. मी सगळी माहिती घेतली आहे, पण मी ते सॉर्ट करू शकत नाही. तिकडचे एच आर आणि स्टाफ यांच्यात प्रॉब्लेम आहे. सगळा स्टाफ त्यांच्या विरोधात आहे. त्यामुळे तुला तिकडे जावंच लागेल. अद्वैतने एक नजर झोपलेल्या स्वराकडे टाकली. मग काही क्षण विचार करून म्हणाला, ठीक आहे, मी जाईन. निघायचं कधी? राम म्हणाला, आत्ता लगेच पॅकिंग करून निघ. टेक्निकली एक दिवसाचं काम आहे, पण तुला तिकडे तीन ते चार दिवस लागतील. तसंच काही पेंडिंग मीटिंग्स पण संपवून ये. अद्वैतने ओके म्हणत कॉल कट केला. तो स्वराच्या जवळ बसला आणि तिला हलवून म्हणाला, सरू, उठ ना, सकाळ झालीये. स्वरा हलकीशी कुरकुरली आणि त्याचा हात धरून तो गालाखाली ठेवत पुन्हा डोळे मिटले. अद्वैत तिच्या या लाडीक कृतीवर हसला आणि तिचा गाल हलक्याने सहलवत म्हणाला, सरू, उठ ग बच्चा, मला दिल्लीसाठी निघायचं आहे, उशीर होईल. स्वराने त्याच्या तोंडून हे ऐकलं की तो कुठे जातोय, तर तिने पटकन डोळे उघडले आणि त्याच्याकडे पाहू लागली. अद्वैत हसून म्हणाला, बिझनेस मीटिंग आहे, चार ते पाच दिवस लागतील. मी येईन, तोपर्यंत तू शांत राहा आणि स्वतःची आणि सगळ्यांची काळजी घे, ठीक आहे? ती उठून बसली आणि निरागसपणे म्हणाली, पण मला तुमच्याशी एक गोष्ट बोलायची होती.
काही सांगायचं होतं आणि तुम्ही चालले जाताय. अद्वैतने तिचा चेहरा दोन्ही हातात घेतला आणि प्रेमाने म्हणाला, आल्यावर बोलू. आत्ता वेळ नाहीये. कंपनीत काही इश्यू झालाय म्हणून जावं लागेल, नाहीतर गेलो नसतो. असं म्हणत त्याने तिच्या कपाळावर एक हलकं किस घेतलं. मग तिच्या ओठांवर प्रेमाने किस करत म्हणाला, तुझी काळजी घे, ठीक आहे? स्वराने फक्त होकारार्थी मान हलवली. आता ती काही करू शकत नव्हती. तिला स्वतःवरच राग येत होता की ती रात्री झोपलीच का? अद्वैत उठून तयार होऊ लागला आणि ती फक्त त्याच्याकडे पाहतच राहिली. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.